चंद्रपूर जिल्ह्यातील भुईगाव येथे पोलीस भरतीचा सराव केल्यानंतर नदीच्या पात्रामध्ये पोहण्यासाठी उतरलेल्या एका तरुण आणि तरुणीचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. संध्या शिंदे वय वीस आणि युगल नागपुरे वय एकोणीस अशी नदीपात्रामध्ये बुडून मृत्यू पावलेल्या दोन्ही विद्यार्थ्यांची नावे आहेत. चंद्रपूरमध्ये आदर्श फिजिकल ग्रुपचे संचालक आदर्श शिंदे हे पोलीस भरतीसाठी सराव प्रशिक्षण केंद्र चालवतात. त्यांच्या संस्थेमध्ये एकूण छत्तीस विद्यार्थी हे प्रशिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांना त्यांनी सराव करण्यासाठी धानोरा भुईगाव मार्गावरील पैनगंगा नदीवर ते घेऊन गेलेले होते. या विद्यार्थ्यांनी व्यायाम केल्यानंतर पैनगंगा नदीच्या पात्रामध्ये काही विद्यार्थी पोहण्यासाठी उतरलेले होते. मात्र संध्या शिंदे व समीक्षा शेंडे या दोन्ही विद्यार्थिनी या नदीपात्रातील डोहात बुडत असतानाच त्यांना वाचवण्यासाठी युगुल नागपुरे यांनी पाण्यामध्ये उडी मारली. मात्र पाण्यामध्ये बुडत असणारी समीक्षा शेंडे ही युवती कशीबशी पाण्याबाहेर आली. मात्र यामध्ये युगुल नागपुरे आणि संध्या शिंदे यांचा मात्र पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालाय. या नदीपात्रात विद्यार्थिनींना वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारलेल्या युगुल नागपुरे हा तरुण गोंडपिंपरी तालुक्यातील आहे. त्याच्या घरची परिस्थितीही बेताचीच असून त्याला एक बहीण देखील आहे. त्याचं पोलीस व्हायचं स्वप्न होतं, मात्र आता त्याच्या मृत्यूनंतर त्याचं स्वप्न देखील अधुरंच राहिलंय.